नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वर्षभर पुदिना कसा टिकवायचा याचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं पुदिन्याच्या गड्डीची पानं, फक्त पानं निवडून घ्या, पिवळी पानं वगैरे किंवा देठं वगैरे अजिबात घेऊ नका आणि असे संपूर्ण पुदिना निवडून घ्या. पहा, मी इथं बिलकुल पिवळी पानं वगैरे घेतलेली नाही. आता निवडून पुदिना झाल्यानंतर जी देठं उरतात, ज्या कांड्या उरतात त्या अशा पाण्यामध्ये तुम्ही ठेवून द्या. पाणीसुद्धा त्याचं बदला. 2 ते 3 दिवस उन्हामध्ये हे ठेवून द्या, नंतर त्याचा मी तुम्हाला उपयोग सांगते. आता जी आपण पानं निवडून घेतलेली आहेत ती स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहेत मी. त्यांना जास्त प्रेस करून त्याचं पाणी काढायचा प्रयत्न करू नका, नाहीतर वाळल्यावर पुदिना काळा होण्याची शक्यता असते. कारण आपण असं जास्त चोळल्यावर पुदिन्याची पानं मोडतात, तुटतात, मग त्याने पुदिना लवकर काळा होतो. ठीक आहे, पहा मी आता अशा प्रकारे एखाद्या टॉवेलवर घेऊन मी त्याचं पाणी बऱ्यापैकी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुम्ही एखाद्या सुती कपड्यावर किंवा न्यूजपेपरवर 2 दिवस आपल्याला हा पुदिना वाळवायचा आहे. व्यवस्थित पसरून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उन्हामध्ये तुम्ही हा पुदिना वाळू नका, तर फॅन खाली एखाद्या टेबलवर वगैरे ठेवून हा पुदिना तुम्ही वाळून घेऊ शकता. अजिबात वेळ लागत नाही आणि छानपैकी आपल्याला पुदिना वाळलेला तयार होऊन मिळतो. 2 दिवसात पहा असा हा पुदिना छानपैकी वाळून झालेला आहे. आता ह्याचे आपण हाताने सुद्धा त्याचा चुरा करू शकतो किंवा मिक्सरवर अशी पावडर करून ठेवू शकतो. ही पावडर आपल्याला वर्षभर टिकते. ताक करण्यासाठी, सरबतासाठी, भाजीला, सॅलेडला, कशालाही ह्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. ही तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये ठेवून देऊ शकता. वर्षभर तुमची ही पावडर बिलकुल खराब होत नाही. ठीक आहे, आता जी देठं आपण पाण्यामध्ये ठेवली ती पहा, त्याला थोडे पुदिन्याची पानंसुद्धा वरती उगवली गेली आहेत आणि खालीसुद्धा त्याला छान रूट्स आलेले आहेत. आता मी एक कुंडी तयार केलेली आहे, त्याच्यामध्ये हे पुदिना असा खोचून द्यायचा. मोस्टली मी तुम्हाला प्रिफर करेल की तुम्ही खालीच जमिनीवर तुम्ही हा पुदिना जर लावला तर त्याला भरपूर हा पुदिना फोफावतो. पण असा जरी लावला तरी आपल्याला एकट्या घरासाठी भरपूर पुदिना मिळून जातो. तुम्ही जसा जसा खुडेल तसा तसा पुदिना आपल्याला तो वाढत जातो. म्हणून ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. मी बऱ्याच वेळा असं करून माझ्याकडे आता पुदिन्याची झाडं तयार झालेली आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.